परसबाग गच्चीवरील बागेमध्ये कोकण परनी आळू पानाची तसेच भाजीच्या गावरान आळूची केलेली लागवड याच्याबद्दल तुम्हाला शॉर्ट जो टाकला होता त्याचं मी डिटेलिंग देण्याचा प्रयत्न करते या व्हिडिओमध्ये. हे बघा, सर्वप्रथम हे जे लावलेलं आहे ते कशात लावलेलं आहे, हे शंभर के जीचे प्लास्टिकचे ट्रे आहेत आणि हे खालून सच्छिद्र केलेले आहेत. ही व्हरायटी जी आहे ती कोकण परणी गावरान आळू वडी पानांची आहे. याला गुजरातीमध्ये पात्रा पत्ता पण आळू पात्रा पण म्हटलं जातं. हे कशावरून ओळखायचे, याचे देठ आहेत हे पूर्णपणे जांभळ्या रंगाचे आहेत. तसंच हे पाठी मागणं पण पूर्णपणे जांभळ्या रंगाचं यांना शिरा असतात हे अशा पद्धतीने पर्पल दाखव, हे व्यवस्थित दाखव इकडे. हे हां, हे पाठीमागची पण याची पर्पल बाजू असते आणि याला असं कोर असते याच्या रंगाची. आणि हा दुधी नाही आहे, तोडल्यानंतर हा ज्याला आपण आळूच्या पानांना जसे डाग पडतात तसंच याच्यामध्ये लाल हे निघतं याच्यामधून. आणि हा पूर्णपणे सगळ्या विटॅमिन युक्त बिना खाजणारा आणि योग्य चवीचा हा चविष्ट याचा आहे. याचं हे सुद्धा तलम आहे, हे मऊसूत पानं आहेत ही आणि ही शिजल्यानंतर सुद्धा तशीच होतात. ही वडीसाठी पण वापरले जातात. आणि ही हिची साईज बघा, एका एका पानाची साईज ही जवळजवळ तीस सेंटीमीटर इतकी, स्केलने मोजून सुद्धा तीस सेंटीमीटर इतकी आहे. एकच पान असं आहे असं नाही, सर्व सर्व सगळेचे सगळेच पानं अशी आहेत. याचं एकच कारण आहे. आता याचं संगोपन कसं केलेलं आहे, हे पूर्णपणे गांडूळ खतांवर आहे. वर्मी कंपोस्ट खत जे म्हणतो ते गांडुळापासून तयार केलं जातं. याच्यामध्ये किचन वेस्टेज, झाडांचा निघालेला पालापाचोळा, तांदळाचं धुवण, डाळीचं धुवण, पोह्याचं धुवण, अशा प्रकारचं जे काही आपलं पोस्ट ज्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की आपली स्त्री सुलभ जी प्रतिभा आहे ही विसर्जनातून सर्जन जी आहे ते आपल्याला बरोबर कळतं की याच्यामध्ये काहीतरी योग्य आहे, तर त्या ते वाया न जाऊ देता हे सगळं याच्यामध्ये घातलं जातं. आणि एक पहिल्या दिवशी घातलेले दुसऱ्या दिवशी दिसत पण नाही. याच्यामधली गांडुळांची साईज पण मोठी झालेली आहे आणि क्वांटिटी पण त्यांची बऱ्यापैकी वाढलेली आहे. आता हे गांडुळं क कुठून आणायची, कशी आणायची याच्याबद्दल पण तुम्ही जर उत्सुक असाल कॉमेंट्समध्ये तुम्ही जर विचारलं तर याचंसुद्धा डिटेलिंग दिलं जाईल. याचा एक फायदा असा आहे की हे सगळ्या झाडांना वापरता येतं. आपल्या कुंडी बागेतल्या परसबागेतील सगळ्या झाडांना हे खत वापरलं जातं. घरामधलं वेस्टेज कारणी लागतं. आणि हे हे खरं आदियोगिनीचं जे काम आहे सृजनशील, हे ख तंतोतंत आपण हे वापरात आण आणू शकतो. ही प्रत्येकी जवळच अशी असते, पण याला आकार देण्यासाठी थोडा वेळ लागतो. याच्या कंदांची पण मला फार धडपड करावी लागली मिळ मिळवण्यासाठी. मी गुगलवर याच्यावर इडेबल कोलोकेशिया म्हणून सुद्धा खूप सर्च केला.
तेव्हा मला हे उपलब्ध झालं. आणि ह्याचं तुम्हाला जर डिटेल हवे असतील, कंद हवे असतील, हे सुद्धा उपलब्ध करून दिले जातील ऑनलाईन. तशी तुम्ही जर विचारणा केली तर आपण त्याची पण पूर्तता करू. पण याची जी उपलब्धता आहे ही फक्त उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याच्या तोंडाशीच होऊ शकते, कारण हे कंद हे उन्हाळ्याशीच निघतात आणि हे कंद एकमेकांनी सलग वाढत जातात, त्यांची दाटी वाढत जाते. आणि ह्या गांडूळ खताचा फायदा असा आहे की शहरी भागात आपला सहसा परत डिस्पोज एक ते खत बदला, कंद बदला याला वेळ नसतो. त्याच्यामुळे हे झाडं जे जे घेतात ते ते परत आपण यांना जे वेस्टेज टाकतो ते गांडूळ खतात परत भुसभुशीत माती करत राहतात, खताची निर्मिती होत राहते आणि त्याच्यामधून जे निघलेलं वर्मी कंपोस्ट वॉटर जे आहे ते याच्यासाठी खूप उप उपयुक्त आहे. आता याच्या याला याच्या पुढच्या उन्हा ऊन सहन होणार नाही आहे, याच्यामुळे याला ग्रीन नेटचा शेड आपल्याला करावी लागणार आहे. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचं मी आंबे हळद, खाण्याची हळद, काळी हळद हे सगळं लावलेलं आहे. याचं पण मी डिटेलिंग तुम्हाला देत राहील. हे बघा, हे एकूण ते तीन ट्रे आहेत. या तीन ट्रेमध्ये जवळजवळ ही पाचशेच्या वरती क्वांटिटी गेलेली आहे. यांची दाटी तुम्ही पाहू शकता किती आहे ती. आणि एका पानाचीच किंमत त्याची जवळजवळ दहा रुपये आहे. तर दहा रुपये किंमत जरी असली तरी इतकी पौष्टिक सेंद्रिय खतावरची आणि ही हे ही मार्केटमधली किंमत मी तुम्हाला सांगते, माझी किंमत सांगत नाही. तसंच आपला भाजीचा आळूही याच्या.